नमस्कार, आपल्यासोबत आहेत Proffsshridhar Pednekar sir. Sir नमस्कार, आपलं स्वागत आहे. सावंतवाडी मतदारसंघाबाबत आपण मध्यंतरी प्रेस कॉन्फरन्स घेतली होती आणि त्यानंतर मोठा त्याबद्दल उहापोह झाला आणि लोकांमध्ये प्रचंड चर्चा झाली. आपल्या या MAHARASHTRA SAMACHAAR चॅनलवरती बऱ्याच प्रमाणात लोकांनी त्यांच्या प्रतिक्रिया व्यक्त केल्या आणि आजही अशाच प्रकारचा एक नवीन मुद्दा आपण घेऊन आला आहात. नेमका काय मुद्दा आहे आणि त्याच्याने जनमानसावरती नेमका काय परिणाम होईल आणि 20 तारखेला मतदान आहे, 2 दिवसामध्ये प्रचार थांबतोय, नेमकं आपण कोणाच्या विरोधात आहात की कोणी सांगितलं म्हणून आपण सावंतवाडीचे अपक्ष उमेदवार आहेत त्यांच्या विरोधात पत्रकार परिषद घेत आहात असा आरोप केला जातोय, नेमकं काय सांगाल?
नमस्कार, मी श्रीधर पेडणेकर, सामाजिक कार्यकर्ता, सिंधुदुर्ग. मी मागे एकदा प्रेस घेतली आणि त्या प्रेसच्या माध्यमातून अनेक गोष्टींचे खुलासे केले. सर्वप्रथम मी आपणास सांगू इच्छितो की कोणाच्या सांगण्यावरून ही प्रेस घेतली जात नाही आहे. मी एक सर्वसामान्य व्यक्ती आहे. मी कुठच्याही राजकीय पक्षांशी संबंधित नाही. ही जी प्रेस घेण्यापाठचा जो माझा उद्देश आहे तो जनमानसात सगळ्या गोष्टींचा खुलासा होणं गरजेचं आहे. कारण सर्वसामान्य शेतकरी, कोकणातली साधी भोळी जनता ह्यांना फसवण्याचं काम विशाल परब यांच्या माध्यमातून झालेलं आहे. आणि विशाल परब यांनी अनेक ठिकाणी जमिनी विकत घेतल्या, ते कशा पद्धतीने घेतल्या, त्या ठिकाणी किती अफरातफर झाली, किती चुका झाल्या, तर ह्या गोष्टींसंदर्भात मी एक प्रेस घेतली होती. आजही मी जी प्रेस आपल्यासमोर घेत आहे तर माझा तोच उद्देश आहे की अशा प्रकारची व्यक्ती ज्यांनी बंडखोरी केलेली आहे, अपक्ष उमेदवार आहे, ज्यांनी लोकांना फसवलेलं आहे, लोकांच्या डोळ्यात धूळ फेकण्याचं काम केलेलं आहे, अशा व्यक्तीला जर निवडून दिल्यास सावंतवाडीच्या जनतेवर तो अन्याय करणार आहे. तर याचसाठी अशा उमेदवाराला निवडून देऊ नका. उर्वरित कुठच्याही उमेदवाराला आपण जे चांगले आहेत त्यांना निवडून द्या, अशाच प्रकारचं मी आवाहन लास्ट केलं होतं. त्याच पद्धतीने आज मी ही प्रेस घेऊन काही गोष्टींचा खुलासा आपल्यासमोर करणार आहे. तर त्यात विठ्ठल रखुमाई शेतकरी संघटना जी आहे त्या संघटनेचे अध्यक्ष मंगेश तळवणेकर या व्यक्तींनी विशाल परब यांना पाठिंबा दर्शवलेला आहे. मला या माध्यमातून मंगेश तळवणेकर यांना विचारायचं आहे की आपण जो पाठिंबा आपल्या संघटनेच्या माध्यमातून दर्शवलेला आहे, धर्मादाय आयुक्तांकडे जी आपली संघटना रजिस्टर करताना त्या ठिकाणी घटना दिली जाते, त्या घटनेच्या काही तरतुदी असतात, त्यामध्ये आपण काही ठराविक विशिष्ट गोष्टींचा उल्लेख केलेला असतो की ही संघटना सामाजिक कार्यात काम करेल, ह्या गोष्टी ह्या गोष्टींसाठी बांधील असेल. मग आपली संघटना राजकीय व्यक्तींना किंवा जो उमेदवार इलेक्शन लढवतोय ह्यांना पाठिंबा देण्यासाठी समर्थ आहे का, त्या संघटनेची तशी तरतूद केलेली आहे का, धर्मादायांनी तशा पद्धतीचे आपल्याला आदेश दिलेले आहेत का, या सगळ्या गोष्टी नसताना देखील आपण एक पाठिंबा दिलेला आहे. आपण अध्यक्ष हे कदाचित पद सोडूनही त्यांना पाठिंबा देऊ शकला असता, संघटनेच्या माध्यमातून देता, याचा अर्थ सावंतवाडीतले सर्व शेतकरी हे तुमच्यासोबत आहेत का? आपण संघटना म्हणता म्हणजे आपले पदाधिकारी 10 ते 15 पदाधिकारी असतील, तुम्ही तशा प्रकारचा ठराव या संघटनेच्या माध्यमातून पास केला आहे का? त्या सर्व मेंबरचा आपल्याला ठराव झाल्यानंतर त्यांनी आपल्याला पाठिंबा दर्शवायला सांगितलं आहे का? असे अनेक प्रश्न आपल्यासमोर आहेत. त्यातील काही लोकांनी आम्हाला कॉन्टॅक्ट केला, जे संघटनेमध्ये असणारे पदाधिकारी, आणि त्यातील आम्हाला कॉन्टॅक्ट करून ते म्हणाले की आम्हाला अशा प्रकारच्या कुठच्याही गोष्टी न विचारता मंगेश तळवणेकर यांनी वैयक्तिकरित्या विशाल परब यांना पाठिंबा दर्शवलेला आहे आणि ह्या पाठिंब्यामुळे इतर जे शेतकरी आहेत, इतर जे पदाधिकारी आहेत ते नाराज आहेत. आणि त्यांचं म्हणणं आहे, विशाल परब ह्या व्यक्तीने आमच्यावर अन्याय केलेले आहेत, आमच्या जमिनी घेतलेल्या आहेत, अद्यापही पैसे मिळाले नाहीत. मग अशा व्यक्तींमुळेच ते नाराज असणारे पदाधिकारी म्हणतायत आम्ही ह्यांच्यावर जे मंगेश तळवणेकर आहेत ही सभा घेऊ, आमची मीटिंग होईल आणि त्याच्यामध्ये आम्ही त्यांच्यावर एक असा ठराव पास करू आणि त्यांची हकालपट्टी करू. कारण मंगेश तळवणेकरमुळे तिन्ही तालुक्यामध्ये, मग वेंगुर्ला असेल, सावंतवाडी आणि दोडामार्ग तालुक्यातील जे शेतकरी आहेत त्यांच्यावर अन्याय होणार आहे. त्यातच काही गोष्टी माझ्यासमोर आलेल्या आहेत. त्यांनी काही त्यांची जी बातमी आलेली आहे, एका वर्तमानपत्रात जी बातमी मला मिळाली त्या वर्तमानपत्रामध्ये त्यांनी म्हटलेलं आहे, सासोली, वेळागर, आजगाव, भोम, धाकोरे, सोनसुरे, आसोली, सागरतीर्थ, नानोस, मळेवाड, आरोस व इतर गावांचा काही उल्लेख आहे. इतर गाव असा त्यांनी उल्लेख केलेला आहे. मग ह्या गावांमध्येच फक्त शेतकऱ्यांचे जे काही झाड आहे, स्पेशल त्यांनी म्हटलेलं आहे की जी झाड तोडल्यानंतर त्याच्यावर 50,000 रुपये त्याच्यावर झाड तोडल्यानंतर त्याच्यावर त्यांना 50,000 रुपये लादलेले आहे, सरकारकडनं त्यांना भरावे लागलेले आहे. मग ज्या गोष्टीसाठी तशा प्रकारची तरतूद केलेली आहे आपल्याला त्यासाठी परवाना घ्यावा लागतो. ती झाडं तोडल्यानंतर त्या ठिकाणी परवाना आपल्याला तोडण्यासाठी परवाना मिळतो, परवाना घेतल्यानंतर आपण झाड तोडू शकतो. मात्र अशा प्रकारची परवाना न घेता ज्यांनी वैयक्तिक स्वतःची झाडं तोडल्यानंतर त्याच्यावर कारवाई करण्यात आलेली आहे, वन खात्याकडून ही कारवाई झालेली आहे. मग ह्या वन खात्याच्या कारवाईमुळे आपण इतर सर्व शेतकऱ्यांना त्यांना बळी देणार आहात का? त्यांचा ज्या शेतकऱ्यांच्या जमिनी लोटल्या आहेत विशाल परब यांनी, ज्यांचं नुकसान झालेलं आहे त्यांना न्याय मिळणार आहे का? आपल्या वैयक्तिक स्वार्थापोटी आपण विशाल परब यांना जो पाठिंबा दर्शवलेला आहे त्यामुळे मोठ्या प्रकारचं नुकसान या सर्व शेतकऱ्यांचं होत आहे. मग आपण फक्त ह्याच गावांचा उल्लेख केला ज्या गावांमध्ये विशाल परब यांनी, मग आरोंदा असेल, नानोस असेल, भटपाणी असेल, त्यानंतर गावतळे असेल, रेडी असेल, सरमळे असेल, तळेकरवाडी असेल, या गावांमध्ये ज्या ज्या शेतकऱ्यांवर विशाल परब यांच्या माध्यमातून अन्याय झालेला आहे त्यांना न्याय कोण देणार आहे? आपली संघटना फक्त ह्या काही ठराविक गोष्टींपुरती मर्यादित राहून एक आर्थिक वलय निर्माण करण्याचं जे काम करते ह्या गोष्टी मात्र चुकीच्या आहेत. आणि ह्या शेतकऱ्यांकडून महत्त्वाची गोष्ट, मी एक जी कॉन्फरन्स घेतली लास्ट टायमिंगला झालेल्या प्रेस कॉन्फरन्सनंतर अनेक शेतकऱ्यांनी मला कॉल केले आणि त्या शेतकऱ्यांच्या आलेल्या कॉलनंतर त्यांना एक आशेचा किरण दिसत होता, तो म्हणजे श्रीधर पेडणेकर. या शेतकऱ्यांनी मला सांगितलं की साहेब, आम्ही तुमच्यासोबत येऊन प्रेसमध्ये बोलायला तयार आहोत की विशाल परब यांनी आमची थकीत अमाऊंट गेल्या अनेक वर्षापासून दिलेली नाही. आणि ज्या प्रेसमध्ये ते सांगायला इच्छुक होते ही गोष्ट विशाल परब यांना कळाल्यानंतर विशाल परब याने लोकांचे लाखो नाही करोडो रुपये रिटर्न केलेले आहेत. याचाच अर्थ विशाल परब यांनी यांची थकीत अनेक बिलं ठेवली होती जी मिळाली नव्हती. मला रेडीमधून अनेक लोकांचे कॉल आलेत, मला माझगावमधून लोकांचे कॉल आलेत, तळेकर वाडीत नाही पण लोकांचे कॉल आले, काही राजकीय नेत्यांनी देखील कॉल केले. तर असं समजलं की त्यांच्याकडे पण अनेक कंप्लेंट गेल्या होत्या, विशाल परब हे पैसे देत नाहीत. पण विशाल परब यांना त्या ठिकाणी नमतं घ्यावं लागलं. त्या प्रेस कॉन्फरन्सनंतर विशाल परब याने त्यांचे पैसे दिलेले आहेत. याचाच अर्थ विशाल परब याने अनेक शेतकऱ्यांची थकीत बिलं ठेवली होती, शेतकऱ्यांचं नुकसान झालं होतं. आणि कदाचित ह्याच नुकसानासाठी आजची मी प्रेस पुन्हा घेतलेली आहे की शेतकरी संघटनेच्या माध्यमातून हे मंगेश तळवणेकर जे सांगू इच्छित आहेत की आम्ही विशाल परब यांना पाठिंबा देत आहे. माझं हात जोडून पूर्ण सावंतवाडी, वेंगुर्ला आणि दोडामार्ग जनतेला आवाहन आहे की कुठच्याही शेतकऱ्यांनी विशाल परब यांच्या मागे जाऊ नये, यात तुमचंच भलं आहे. जर आपण विशाल परब यांना साथ देत असाल तर उर्वरित शेतकऱ्यांवर कदाचित आपल्या जमिनी गेल्या नसतील, भविष्यात त्याही जमिनी जातील, विकल्या जातील. ज्या ज्या कंपन्या आहेत त्यांची पण फसवणूक केलेलीच आहे, पण मुळात आपल्या साध्या भोळ्या शेतकऱ्याची पण फसवणूक झालेली आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी विचार करायचा आहे, विशाल परब यांना पाठिंबा द्यायचा आहे की आपलं पाठिंबा देऊन नुकसान करून घ्यायचं आहे की चांगल्या उर्वरित उमेदवारांना निवडून आपलं भलं करायचं आहे. कारण ज्यांनी स्वतःला म्हणतोय तो मी जनता जनार्दन काहीतरी करेल, मी शेतकऱ्याचा मुलगा आहे, ही फक्त आताच्या इलेक्शनपुरतं बोलण्याची भाषा आहे. हा कुठच्याही प्रकारचं तुमचा जनता जनार्दनाला मदत करणार नाही. शेतकऱ्यांचं अतोनात ह्या व्यक्तीने नुकसान केलेलं आहे. त्यामुळे ह्या शेतकऱ्याचा मुलगा जो स्वतःला सांगतो याच्यावर कदापिही विश्वास ठेवू नये. या व्यक्तीने लोकांचं नुकसानच केलेलं आहे. आजपर्यंत ज्या शेतकऱ्यांची ह्यानी याची एक पद्धत आहे काम करण्याची, हा काय करतो, प्रत्येक व्यक्तीची पॉवर ऑफ अटॉर्नी बनवतो. जो शेतकरी आहे त्याला सांगतो तुझी पॉवर मला दे, म्हणजे मी तुझे बाकीचे व्यवहार तुम्हाला यायला जमत नसेल तर ते व्यवहार मी करेन. साधी भोळी जनता फसते. जी सक्षम आहे, जो स्वतः सब रजिस्टर ऑफिसपर्यंत जाऊ शकतो, जो स्वतः साईन करू शकतो, अशा व्यक्तींच्या पण चुकीच्या पद्धतीने पॉवर घेतल्या जातात, चुकीच्या कागदांवर ब्लँक पेपरवर साईन घेतल्या जातात. त्यानंतर तो पॉवर ऑफ अटॉर्नी बनवल्यानंतर त्याची सगळ्या प्रकारचे खरेदीचे पत्र बनवले जातात, म्हणजे ॲग्रीमेंट टू सेल बनवली जाते. त्या व्यक्तीचे सगळे नावं टाकून तिथे स्वतःच पॉवर देतो आणि जमीन विकली जाते. आताच आचारसंहिता डिक्लेअर झाल्यानंतर मी काही पेपर काढलेले आहेत, त्यात मला समजलं की रेडीमध्ये पण एक असाच प्रकार झाला की ॲग्रीमेंट टू सेल बनवण्यात आली. त्याच्यानंतर हे व्यवहार जर आचारसंहिता लागल्यानंतर देखील विशाल परब हे करत असतील तर विचार करा. मला मायबाप शेतकरी जनतेला मला सांगायचं आहे की तुम्ही सावध व्हा. अशा व्यक्तीला मतदान करू नका, कारण अशाच पद्धतीने जर चुकीच्या ॲग्रीमेंट बनत असतील, लोकांना नुकसान होत असेल तर कुठेतरी जनतेने सावध व्हायचं आहे की अशा व्यक्तीपासून दूर राहायचं आहे.
दुसरा एक महत्त्वाचा प्रश्न होता, शालेय विद्यार्थ्यांच्या खात्यामध्ये काही रक्कम जमा करण्यात आली, तो नेमका काय होता?
हां, मला अशी एक माहिती मिळाली आणि हा जो सोर्स आहे तो जेन्युइन सोर्स आहे. तर मी माहिती मिळाली की नोटाबंदी ज्यावेळी झाली होती त्यावेळी नोटाबंदीच्या वेळी काही व्यक्तींना हाताशी धरून सावंतवाडीमधील एका बँकेमध्ये जी SPK college आहे तिथे मध्ये शिकणारी जी मुलं आहेत त्यांच्या माध्यमातून अनेक अकाउंट त्या विद्यार्थ्यांचे खोलण्यात आली आणि ते अकाउंट खोलल्यानंतर त्यांच्याकडे विड्रॉल स्लिपवर, विद्यार्थ्यांच्या विड्रॉल स्लिपवर 3-4 5-5 स्लिप भरून घेण्यात आल्या साईन करून, त्याच्यामध्ये अमाऊंट भरली नव्हती आणि हे काम करण्याचं एका बँकेमधल्याच व्यक्तीने ते काम केलं होतं. आणि हे सर्व झाल्यानंतर विड्रॉल स्लिपवर साईन घेतल्यानंतर त्या अकाउंटमध्ये लाखो रुपये टाकण्यात आले. लाखो रुपये टाकून ती अमाऊंट जी आहे ती काढून घेण्यात आली. हे आणि पर व्यक्तीला एका व्यक्तीने असा अकाउंट खोलल्यानंतर त्याला 1000 रुपये देखील देण्यात आले होते. हा जो काय प्रकार आहे त्या संदर्भात एक RTI देखील ड्राफ्ट करण्यात आलेला आहे बँकेवर आणि ह्याची सर्व माहिती जी आहे त्याचा खुलासा देखील मी त्या गोष्टीचा करणार आहे, किती अकाउंटमध्ये आले. कारण सर्वसामान्य जर आपण पकडतो 10वी आणि 11वी शिकणाऱ्या विद्यार्थ्याच्या अकाउंटला लाखो रुपये जमा होऊ शकत नाही. अशा विद्यार्थ्याकडे 50,000चं लिमिट आहे, म्हणजे 49,000पेक्षा जास्त अमाऊंट भरली आपण तर त्याच्यामध्ये आपल्याला टॅक्स लागतो. मग अशी विड्रॉल स्लिपमध्ये 49,999 ह्याच्यापेक्षा कमी अमाऊंट भरायची, म्हणजे 50,000 होणार नाहीत आणि ती अमाऊंट काय केली गेली आहे, विड्रॉ केली गेली आहे. प्रत्येक 5-5 स्लिपवर साईन घेण्यात आलेले आहेत. म्हणजे हे कुठेतरी पेपरवर साईन घेतात, चुकीचे कागद बनवतात, वेगवेगळ्या गोष्टी करतात. आणि मी हे सगळं जरी कॅमेऱ्याच्या समोर बोलत असलो तर ह्या गोष्टींचे पुरावे मी ठेवलेले आहेत. त्यामुळे दिलेल्या प्रत्येक गोष्टीचा प्रूफ आणि माझ्याकडे पुरावा आहे. ज्या ज्या ठिकाणी चुकीच्या गोष्टी घडलेल्या आहेत त्याचे पण माझ्याकडे पुरावे आहेत. अनेक कंपन्यांचे देखील मला आता कॉल येऊ लागलेले आहेत, ज्या ठिकाणी त्या कंपन्यांची फसवणूक झालेली आहे. कदाचित हे व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर त्यांनी मला कॉन्टॅक्ट केला, अनेक ठिकाणी मला केलेलं आहे. त्यात मला एक महत्त्वाची गोष्ट आपल्याला आवर्जून अजून एक सांगायची आहे की दोडामार्गमध्ये शिरवल नावाचं एक गाव आहे. या ठिकाणी जॉर्ज नावाचा व्यक्ती विशाल परब यांच्या कॉन्टॅक्टमध्ये आला होता. हा व्यक्ती दुबईचा आहे. ज्या दुबईच्या व्यक्तीच्या आम्ही सध्या कॉन्टॅक्टमध्ये आहोत, या व्यक्तीकडून करोडो रुपये घेण्यात आलेले आहेत आणि करोडो रुपये घेऊन देखील त्या व्यक्तीला जमीन दिलेली नाही. मग विचार करा, अशा प्रकारच्या जनतेची भूल करून किंवा तेथील कंपन्यांच्या लोकांची भूल करून, कंपनी ओनरची भूल करून ते करून या ठिकाणी काहीतरी वेगळाच एक लोकांना टोप्या घालण्याचं काम हे जे यांच्या माध्यमातून झालेलं आहे. त्यामुळे जनतेला मला एक आवाहन करतो मी, जनतेने अशा प्रकारे गोष्टी करू नयेत. कुठच्याही प्रकारचा पाठिंबा हा विशाल परब यांना कुठच्याही शेतकरी संघटनेने देऊ नये. जरी मंगेश तळवणेकर यांनी पाठिंबा दिला असेल तरी मी सर्व जनतेला सांगतो, जनतेने भुलून कुठच्याही यांच्या मागे उभा राहू नये. कदाचित धर्मादाय यांच्याकडनंच नवीन गोष्टच आपल्या लवकरात लवकर समोर येईल, कारण त्यातील नाराज जे काही उमेदवार त्यांचे सोबतचे मेंबर्स आहेत संघटनेचे, तर ते विठ्ठल रखुमाई शेतकरी संघटनेचे काही नाराज झालेले व्यक्ती आहेत, त्यांनी मला संपर्क साधलेला आहे आणि त्यांच्या माध्यमातूनच ही मला गोष्ट समजली की अशा त्यांनी पाठिंबा डिक्लेअर केला आहे. त्यामुळे त्यांच्यावर ठराव मंजूर केलाच जाईल आणि अध्यक्षांना पदावरनं खाली घेतलंच जाईल यामुळे. आणि ह्याच्यावर इन्क्वायरी पण बसेल की अशा पद्धतीचा राजकीय पक्षांना पाठिंबा ही संघटना देऊ शकते काय, त्यामुळे धर्मादाय पण त्या प्रकारची त्यांच्यावर कारवाई करणारच आहे.